नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आपल्या सगळ्याला माहिती आहे, शिक्षक भरती पवित्र पोर्टल त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि हे स्वप्रमाणित आपलं अर्ज जे आहे प्रोफाईल करत असताना उमेदवारांच्या अनेक अडचणी आहेत आणि उमेदवार जे आहेत ते समस्याग्रस्त झालेले आहेत. तर याच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण वेळोवेळी त्यांचे कॉल्स, मॅसेज किंवा लाईव्हच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करतो आहे. आता गेल्या अनेक वर्षापासून उमेदवार जे आहेत ते शिक्षक भरती पात्रता परीक्षा जी आहे, शिक्षकांची पात्रता परीक्षा, ते अनेक वेळा 15-15, 10-10 वेळा पास आहेत. त्यांच्याकडे जे सर्टिफिकेट्स आहेत ते 55% किंवा 60%पेक्षा अधिक, कोणाला 120 मार्क्स, कोणाला 100 मार्क्स, कोणाला 85, 89 मार्क्स असे पडलेले आहेत. तर अशा उमेदवारांना गेल्या वेळेस जो काही 55-60चा निर्णय अचानकपणे लावला गेला त्याच्यात प्रचंड उमेदवारांचं नुकसान झालेलं आहे. मग ते कुठल्याही प्रवर्गाचं असो, प्रत्येक उमेदवार जवळपास आपल्याकडे 60%पेक्षा अधिक मार्क्स घेऊन सर्टिफिकेट्स असतानासुद्धा नोंदणी जी आहे पोर्टलवर सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तर ते जे हाताला भेटले ते घेऊन त्याच्यावरचे मार्क्स टाकलेत आणि याच्यामुळं अनेकांचं नुकसान झाले. जवळ सर्टिफिकेट्स असताना 60%पेक्षा अधिक उत्तीर्ण असतानासुद्धा ते त्याच्यामध्ये सबमिट करू शकले नाही. पण या 55-60ची जी काही कोर्ट केस आहे, सुप्रीम कोर्टामध्ये त्याचा निकाल सुरू आहे, न्यायनिवाडा हेअरिंग वगैरे सुरू आहे, तो जो काही निकाल येईल ते सगळ्यांना मान्य असणार आहे, हा विषय वेगळा आहे. पण तुम्ही आता सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुमच्याकडे जर जुनं सर्टिफिकेट्स असेल आणि त्याच्यात तुम्ही अनेक वेळा पास आहात तर त्याचा फायदा जो आहे, वापर जो आहे तो झाला पाहिजे, ज्याच्यामुळं तुम्हाला संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे कधीचंही पास असू द्या, कारण TET आणि CTET ही लाईफ टाईम्स आहे. तुम्ही 7-8 वर्षापूर्वी जरी पास असाल 60%नं, तर कृपा करून तुम्ही सगळ्यांनी सध्याच्या स्थितीला जे आहे ते 60%, मग ते कुठल्याही प्रवर्गाचं असो, EWS असो, SEBC असो, अजून SC असो, ST असो, OBC असो, कुठल्याही प्रवर्गाचा असो, त्यांना त्याच्यामध्ये लाभ होणार आहे. त्यामुळं 60%चं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तेच प्रमाणपत्र घेऊन TET CTET प्रमाणपत्र सोबत घेऊन त्याची जी काही माहिती आहे ते सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुम्ही भरावी, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क्स असतील तर तुम्ही अजून वरच्या गटामध्ये किंवा खुल्या प्रवर्गातील गटामध्ये तुम्ही तुमचा समावेश होऊ शकतो. बाकी निर्णय जो काही येईल 55-60चा तो सगळ्यांना मान्यच असणार आहे, तो काही विषय नाही आहे. त्यामुळं रजिस्ट्रेशन करत असताना या गोष्टी ज्या आहेत ते काळजीपूर्वक घ्यावेत, कारण अचानकपणे हे निर्णय लागलेले आहेत, निकाल लागलेला आहे, तेव्हा अनेक उमेदवारांचं नुकसान झालं होतं. आता ते नुकसान होऊ नये, कारण तुमच्याकडे ते पास सर्टिफिकेट्स अनेकांकडे आहेत, सगळ्यांकडेच आहेत, कुठलाही प्रवर्ग असू द्या सगळ्यांकडे ते सर्टिफिकेट्स असणार आहेत. त्यामुळं ही काळजी घ्यावी. या व्हिडिओच्या माध्यमातून हा संदेश होता. दुसऱ्या एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे काही तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन करताना अडचणी आहेत, त्या सगळ्या अडचणी मी या माध्यमातून सोडवतो आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी जे आहे ते काळजीपूर्वक सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना आपल्याला काही अडचणी येत असतील तर कमेंट्स करा आणि सर्टिफिकेट सेंड करत असताना कुठल्याही अडचणी असेल तर आपल्याला कळवत चला आणि काळजीपूर्वक जे आहे ते आपलं स्वप्रमाणित अर्ज भरून घ्या, कारण याच्यावरूनच तुम्हाला जे तुमचे चॉईस नंबर आहे ते येणार आहेत. थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.